मुलगी शिकली प्रगती झाली याचा खरा अर्थ आज कृष्णा देवकरला कळालाय. आता सांगा बरं तुम्ही, फडक्याने कोणी कलर देते का? तिकडून हे काय म्हणते माहिती आहे का, बाई काय प्रकार आहे हा. तिकडून ती म्हणते, अहो, तुम्हाला नाही माहिती, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे हा. बास, मग एवढं आपल्या भारताचं कल्याण आहे डायरेक्ट. आता मार्केटमध्ये नवीन पद्धत येणारी कलर द्यायची, ब्रश आणि ते काहीच नाही आहे, फडक्याने कलर द्यायचा. परत ते जाऊ द्या बरं का, आज कृष्णा देवकरनी पायावर कुऱ्हाड नाही, कुऱ्हाडीवर पाय मारून घेतलाय डायरेक्ट. अरे तू काय विषय झाला माहिती का, घरचे काय म्हणत होते का कलर द्यायचा आहे, आपण पेंटरला बोलू. मी काय म्हटलं, काय आलं पेंटर आणि पुंटर, मी काय आलं, मी येईल ना काही कधीतरी तुम्हाला उपयोगी. गेलो बरं का असंच बोलून. मला काय वाटलं होतं ते काच की एवढे सिरियस घेते. सकाळी आले ना कलर घेऊन आणि दिली मग हातात बादली, म्हणजे देत बस आता पुऱ्या घराला कलर. भो तेवढं डायरेक्ट लाईट लागली मावाली. मग आता कलर द्यायचा म्हटलं आपण पण लय युनिक पद्धती म्हटलं, चला आता डायरेक्ट नाव काढू आपण भीतीवर. कलर आता असा द्यायचा ना का ते म्हटले पाहिजे, हे काच काय कलर देतो, घ्या आपण पेंटरलाच बोलू ना. पण आली भाऊ आपली मम्मी, ती म्हणती जसे तू ना आता ते चित्र चिरखडले ना ते सगळे नीट कर. जेवढे मी मजा नाही ना ते चित्र का चिरखडले होते ना त्याच्यापेक्षा जास्त मला तो टाईम सारखे करायला गेला. ते रिकाम्या कुटाने गाळ्यामध्ये आले मावाल्या. म्हटलं काय रे आता एक ठिकाणी कलर द्यायचा नुसता, चला आपण आता आहे ना पुढच्या बाजूला जाऊ. पुढच्या बाजूला म्हटलं नीट कलर द्यावा लागेल, नाही तर लोक यार हसतील राव आपल्या. पण माहिती का ते राहू दे जाऊ दे, भीतीचा नको देऊ तू कलर, खिडक्यांना देऊन ठेव. मला खिडक्यांना कलर द्यायला लावला, मी त्या कडप्याला कलर दिला. मला इडं द्यायचा होता, म्हटलं जाऊ दे आता आपलं काही खरं नाही. ते जाऊ द्या बरं का. आता आला भंगारवाला, तो म्हणत होता भंगार द्या भंगार द्या. म्हटलं चला पहिले आपल्याला लपून बसू द्या, नाही ते घर डायरेक्ट आपल्याला देऊन टाकायला बसले. तिकडून आपली मम्मी त्या भंगारवाल्याला येऊन म्हणते, अहो भंगार घ्या, याला जा ना घेऊन. ते म्हणते अहो आम्ही भंगार पण क्वालिटीमधलं घेतो. त्यांना म्हटलं ये बा शेजारीच भंगार आहे आपल्यावाल्या, एकदम क्वालिटीमधले, त्याला जा घेऊन. ते म्हणते नको, ते भंगार आपल्याला नाही परवडणार. जाऊ द्या बरं का. आता ते भंगारवाल्याचा काटा तरी चालू पाहिजे ना, त्याचा काटा आहे बंद. म्हणजे झाला का आता दुष्काळात 13वा महिना. इकून तिकून तो काटा, आम्ही उभं भंगार घेऊन तो काटा त्यात बंद पाडला. म्हटलं अहो आम्ही काय एवढं अपेक्षी आहे का? ते म्हणते नाही रे तुमच्या पायाचा काही दोष नाही त्याच्यामध्ये, मा काटाच भंगार आहे. तुमच्या घरात जर सगळ्यात सुखी जर कोणी असेल ना तर ते ये बरं का. काहीच काम नाही म्हणजे नुसतं इकडं तिकडं बॉम्बठ्या मारी तिकडं. त्याला म्हटलं ए गब्बसा नाही तुला धरील आणि कामाला लावीन मी, आता आपल्या कामाला तोटा नाही आहे. इकडं चालू होतं बरं का इलेक्ट्रिशियनचं काम. त्यानं बोलवलं मला, म्हणे चल मग आता मला वायर सोड लाग. तिने मला वायर सोडावं लावली, त्यात मी तो गुत्ता गुत्ता करून ठेवला त्या वायरीचा. ते मलाच कळा नेमकी मेन वायर कुठली आणि दुसरी वायर कुठली आहे, दोन्ही एकत्र एक गुत्ता केला. तुम्ही सांगा कृष्णा देवकरनं कधी ते काम बरोबर केलं आहे जे कधी त्याला सांगितले, त्यातनं कधी ना कधी मी काही ना काही गोळंबा करूनच ठेवीत राहतो. तिकून ते मोठ्याल्यानं गागत, ए वायर कुठं अटकली, वायर कुठं अटकली. त्यानं म्हटलं ओ 2 मिनिटं थांबा गुत्ता. एवढं ते म्हणते झालं ना आता पस्तावारी. आपली 1K complete होत आहे का नाही होत ते नाही माहिती, पण तुमचं एंटरटेनमेंट 100% होईल याची गॅरंटी मी देईल. फक्त सबस्क्राईब करून ठेवा.